हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज बघा, आता सगळं काम आवरून झालं आहे, स्वयंपाक सगळं झालं आहे, फक्त मला अळूवड्या करायच्या आहेत. सकाळचं मोस्टली मीच करते. आता नवरात्र आली आहे ना, आता साड्या घालायच्या आहेत, ब्लाऊज तर शिवून आले आहेत, पण मनासारखं कधी आपल्याला मिळतो का? काही ना काहीतरी त्या टेलरची एवढीशी तरी चूक काढायची तर आपण ग्रेट, तर आपण काय म्हणतात ना, कपड्यातले दर्दी किंवा आपण एक्सपर्ट, जसं की आपल्याला सगळंच कळतं, तसंच आहे ते माझं. मला ना काही ना काहीतरी जेव्हा आपण शिवून येतो ना तेव्हा काहीतरी नुकस निघतेच. आता ब्लाऊज छान शिवला आहे मस्त, त्याचे हात त्याला मी असे फुग्याचे बलून टाईप करायला सांगितलेत. आणि व्ही नेक, आता हल्ली व्ही नेक खूप ट्रेंडमध्ये आहे. फक्त याचा काय प्रॉब्लेम होतो, थोडासा मला टाईट होतो आहे. कदाचित गणपतीत खाऊन खाऊन मीच वाढली असणार आहे, तर आता थोडंसं लूज करायला पाहिजे. आणि हा जो आहे ना, हा मस्तच, हा याचा काही प्रॉब्लेम नाही, हा व्यवस्थित बसला एकदम छान. याचा गळा शिवला आहे, हा बघा. हा मी कधीचे आणून ठेवलेले, तर ते मला घालायचे घालायचे घालायचे, साडीच घालणं होत नाही आहे. आता कसं पूजेला घालणार होती ही साडी, पण नंतर ते कॅन्सल केलं ना, वावरायला बरं पडावं म्हणून. छान गळा शिवला आहे बघा असा, आणि हा व्यवस्थित बसला. आता मी विचार करते संध्याकाळी जाऊन ह्याचं त्याच्याकडून व्यवस्थित करून आणावं. चला, नवरात्रात साड्या घालायच्या आहेत 9 दिवस असं ठरवलंय, बघू. <laughs> आता संध्याकाळचा काय म्हणतात ना, काम ठरलेलं आहे. काही ना काही ते घरी असलं की काम असतंच. आता हे ब्लाऊज करून आणायचे व्यवस्थित. अजून काय करायचं आहे संध्याकाळी मला? हां, माझ्याकडे ते गळ्यातलं एक आणलं ना, त्याचं ते गाठवणारे असतात ना, त्याच्याकडून ते जरा व्यवस्थित करून घ्यायचं आहे. भरपूर कामं असतात हो आपली, म्हणजे आपली म्हणजे आपल्या स्वतःशी निगडीत ती करायची. जरा स्वतःकडे लक्ष देते ना जरा. चला आता अळूवड्या करायच्या आहेत. आकाश उठ उठ, पिलास का मी करून ठेवलेला?
पिला पिला.
चला. हां, वायर नाही दिसली पाहिजे तर ते व्यवस्थित.
वायर तर असं कसं वायर नाही दिसली पाहिजे.
हां, ही कशी केली पप्पानी बघ, कळत नाही ती.
तशीच जाणार आहे ही पण तशीच जाणार.
हो, पण मग ती व्हाईटमध्ये नाही का?
व्हाईटमध्ये नाही भेटत.
हे काम करायला येणार दुपारी, म्हणजे मला झोप मिळेल ना, याचा काय आवाज बिवाज होणार नाही तुमचा, तुम्ही कराल ना हे?
ड्रिल मशीनचा आवाज येईल थोडासा.
हो का? हे काय नवीन सेटअप कशासाठी आहे एवढं? आता मी तो लॅपटॉप नाही घेणार, जाऊ दे तिकडे. मला पण लागतं काम करायला. काय काय आणतात ही मुलं, काय करतात काय माहिती. ही लाईट काय मशीन कशासाठी, असू दे. मिस्टर घेऊन आलेत ही अळूवडीसाठीची पानं, पालेभाजी, कोथिंबीर आणलं की सगळं एकदम घेऊन येतात. आणि मी काय करते, हे जे असं काम असतं ना, जे ज्याला वेळ लागतो, प्रॉपर करायला पाहिजे, ते सुट्टीच्या दिवशीच करते. एरवी तर गडबड असते. आणि पालेभाजी वगैरे ती शर्मिला संध्याकाळी कोथिंबीर वगैरे निवडेल. चला आता मिशन aluwadi.
recipe चॅनलमध्ये कसं सगळं मोजून मापून व्यवस्थित चकाचक भांडी असं सगळं असतं. आपला काय एकमेकांशी संवाद असतो, गप्पा असतात. प्रत्येक स्त्रीला आपल्या घरातल्यांना काही ना काहीतरी करून खाऊ घालायची हौस असते, भले ती सुगरण असो नसो. माझंही तसंच आहे आणि प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या. त्याच्यामुळे आपण आपल्या घरच्यांसाठी काही ना काहीतरी वेळ मिळाला की बनवतच असतो.
अळूवडीची पानं धुवून झाले. आता पीठ, आता आमच्या घाटी पद्धतीने मी करते. म्हणजे हा जो मसाला आहे ह्याच्यात हिरवी मिरची, लसूण, आलं आणि आमचं थोडंसं खोबरं असतं आणि बाकी मग तीळ, मीठ, थोडासा घाटी मसाला, थोडी मिरची पावडर, हळद, गरम मसाला वगैरे, धणा पावडर, हे सगळं आता याच्यामध्ये टाकते. आणि याच्यामध्ये चण्याचं पीठ आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ आहे, कारण गावाला ना लसूण खोबऱ्याचा आमच्याकडे खूप वापर करतात. आणि हा आपला आंबट गोड चिंच आणि गुळाचा कोळ. आता हे सगळं मिक्स करून घेते. झाली aluwadi. <laughs> हे पाणी वाटपाचं राहिलेलं ना, त्याच्यातच करते आता. आणि हे पीठ तर तुम्हाला माहिती आहे माझं स्पेशल सासूबाईंचं. ह्या पिठातच अजून काय काय आहे, चण्याच्या डाळी व्यतिरिक्त पण ओवा वगैरे सगळं आहे, त्याच्यामुळे जरा भारी चव येते त्याला. म्हणजे पूर्ण नुसतंच चण्याचं नाही आहे. आता संपत आलं आहे, गावाला गेलं आणलं पाहिजे बाबा.
aluwadi बनवायचं काम म्हणजे कसं माहिती आहे, थोडंसं वेळ खाऊ काम आहे आणि त्याला वेळ लागतो. आणि मग जेव्हा कधी वेळ मिळतो तेव्हा मी तो सत्कारणी लावते आणि असं काहीतरी पदार्थ बनवते, कारण शेवटी खायची इच्छा होते. एरवी कशी गडबड गडबड असते, कसा तरी डबा बनवायचा आणि पळायचा, आणि संध्याकाळी आलो इतकं थकलेलो असतो की काहीतरी भाजी आमटी करायची असं असतं. पण घरच्यांना कधी ना कधीतरी काहीतरी खावंसं वाटतं, त्याच्यामुळे बनवते. बरं, वेळ मिळाला की हे पण करायचं असतं आणि स्वतःसाठी पण वेळ काढायचा असतो. अशी सगळी मॅनेजमेंट करावी लागते ना आपल्याला.
रेडी आहे. मी फार असं नाजूक असं करत नाही, पटापट पटापट अळूवडीच खायची आहे, त्याच्यामुळे फार गोल बिल राऊंड असे होत नाहीत. आता या चाळणीत ठेवल्यात, आता होतील ते निवांत त्यांचं त्यांचं टाईम घेऊन. आता हे evening snacks म्हणून पण खातील किंवा जेवणावर खातील, कसे का खाईना ते होऊन जाईल.
पावसाला काय झालंय, कसला पाऊस पडतोय बापरे, पण भारी वाटतंय. <laughs> बाल्कनीतच बसली पाऊस बघत, एवढा छान वाटतंय ना, आवाज येतोय, धुवाधार चालू आहे. अळूवड्या थंड होतात तोपर्यंत म्हटलं झाडांना थंड करावं, झाडांना पाणी घालावं. गारवा आहे तरी पण घालायचं आपलं.
तर हॉलमधल्या झाडांकडे थोडं थोडं घालूया पाणी. ही मधुकामिनी आहे अजून, आता ह्याला काय अजून फुलं नाही आलेत, एक भर येऊन गेलाय. जास्वंद आमची कोरफड तर भरपूरच वाढलंय.
आहा, आता मस्त जेवणार आणि ह्या थंडगार वातावरणात मस्त पांघरून घेऊन झोपणार आहे. किचनमध्ये पण सगळा काळोख आहे. तर जेवायला घेते, जेवायला वाढते. अरे तेव्हा दूध राहिलं इथेच. हे बघ, मगाशी शर्मिला आली म्हणून ओट्यावरचं दूध काढून इथे ठेवलं, तर ते विसरली असती, फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे ना. जेवून झालं आहे मस्त. आता बसले इथे छान बाल्कनीत पाऊस बघत. इतकं छान वाटतंय, गार थंड, आहा हा हा. आणि निवांतपणा, हा निवांतपणा रोज नाही मिळत. जेव्हा मिळतो तेव्हा त्याचा कसा आनंद घ्यायचा, आस्वाद घ्यायचा. आणि काय म्हणतात ना, मलाही म्हणतात, तू काय लहान मुलासारखी वागते सारखी, कधी पण काही उड्या मारते, काय बोलते. अरे मी काय म्हणते, जो काय आपला मुखवटा असतो ना तो बाहेर सिरियसनेस, गांभीर्य, आपली जी विद्वत्ता, अजून काय आपली पोस्ट, ती सगळी बाहेर. घरी आल्यावर कशाला पाहिजे ते? घरी आल्यावर एकदम लहान. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर तुम्हाला लहान मूल तुमच्यातलं जपलं पाहिजे, कारण मोठी माणसं गंभीरच असतात. एकदम निखळ आनंद पाहिजे असेल, जशी लहान मुलांना बघा, कोणाबद्दल मत्सर नसतो, द्वेष नसतो, कसली उद्याची चिंता नसते, ते आपल्या आपल्या विश्वात असतात. तसंच थोडा क्षणापुरता आपण बघा, खूप वेळ आपण काही लहान मुलासारखं वागू शकत नाही, म्हणजे या एजला आपल्याला जबाबदारी आहेत, पण थोडा वेळ तरी आपल्यातलं लहान मूल जागं केलं पाहिजे आणि मस्त मजा केली पाहिजे. हम तो वही करते हे, एन्जॉय. एकदाच मिळतं जीवन. ते कोणतं गाणं आहे ना अमोल पालेकरचं गोलमालमधलं, आने वाला पल जाने वाला है, हो सके तो इसमें जिंदगी बिता लो, पल ये जो जाने वाला है. जो क्षण येतो त्याच्यात एन्जॉय करा. चलो, आता मस्त छान डुलका काढणार आहे. काय म्हणतात ना, भारी पाऊस पडतोय आणि आता दुपारचं गुड नाईट बरं का तुम्हाला. डुलका काढून झाल्यावर भेटूया चहा प्यायला. तर झोप काढून झाली आहे, आता चहा घ्यायचा आहे. शर्मिला आली आहे, चहा इकडे इकडे नाश्त्याची तयारी. तोच नाश्ता रोजचा, तेच आवडते सगळ्यांना. काय म्हणतात ते, चिला बोलते तुम, है ना? क्या बोलते हैं? चिला.
चिला.
हम लोग डोसा बोलते हैं इसको. डोसा भी नहीं, कुछ क्या बोलते हैं, सब मिक्स करके अपना.
चिला ही बोलते हैं, सब मिक्स इसके लिए. और इसका चिला और डोसा बोलते हैं ना.
कल नहीं आएगी?
नहीं, कल छुट्टी.
कल छुट्टी.
हाँ.
शर्मिला कल छुट्टी पे है.
तुम लोग बाहर खा लो.
<laughs> बाहर खा लो, सांगूनच जाते, दम देते बाहर. हम लोग बाहर का नहीं खाते ज़्यादा.